आजचा हा व्हिडिओ सुरू करण्याआधीच मी माझ्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की आजचा कॉन्टेंट हा अजिबात पॉलिटिकल नाही, याचा राजकारणाशी काही संबंध नाही. मागच्या 5 वर्षात महाराष्ट्राने खूप राजकारण बघितलं. असं राजकारण जे एखाद्या वेब सिरीजला देखील लाजवेल, त्याचे ट्विस्ट, टर्न, प्लॉट, क्लायमॅक्स हे खूप विलक्षण होतं. असं आपल्याला एखाद्या वेब सिरीज किंवा आजकालच्या फिल्ममध्ये देखील बघायला मिळत नाही. पक्ष फुटले, सरकार बनली, गद्दार, खोके सरकार, काय काय ह्याच्यात नवीन नवीन झालं, कोणते कोणते नॅरेटिव्ह आले, ह्याच्यात आता जायला नको आपण. याच्या पलीकडे जाऊन आज आपण एक गोष्ट बघायची आहे, महाराष्ट्राबद्दल बोलायचं आहे. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. Shinde, Fadnavis आणि अजित पवार यांचं सरकार हे अनकॉन्स्टिट्युशनल आहे असं शिवसेना खूप जोमाने बोलत होती. त्यांना काँग्रेसची, राष्ट्रवादीची देखील साथ होती. पण आता जी निवडणुका झाल्या त्यात हे चित्र स्पष्ट झालं की लोकांनी आपला जनादेश हा महायुतीला दिलेला आहे आणि त्यांनी भाजपला स्पेशली पसंती दिलेली आहे. त्यामुळेच भाजपचा मुख्यमंत्री झालेला आहे. devendra fadnavis हे आपले आता मुख्यमंत्री आहेत आणि त्यांना भरपूर लोकांची साथ आहे असं सध्या दिसते. आपल्याला एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की कुठल्याही गोष्टीला एक एक्सपायरी डेट असते. आपल्या घरात आपण एखादी औषधाची बाटली आणली किंवा खाण्याचं सामान आणलं तर त्या गोष्टीला एक एक्सपायरी डेट असती, तोपर्यंत आपण ती वस्तू वापरतो आणि ती एक्सपायरी डेट संपल्यावर आपण ती वस्तू आहे तशी कचऱ्यात फेकून देतो. असंच काहीतरी परिस्थिती सध्या महाराष्ट्राच्या पॉलिटिक्सची आहे. आतापर्यंत जे काय झालं, जी काय गद्दारी, लाचारी हे बोलत राहिले विरोधक किंवा सत्ताधारी लोक त्यांच्या विरोधात बोलत राहिले, या सगळ्या गोष्टींना आता पूर्णविराम द्यायची वेळ आलेली आहे. कारण इलेक्शन झालेले आहेत आणि इलेक्शनमध्ये लोकांनी जनादेश दिलेला आहे. त्यामुळे सध्या आपण हे जे झालेलं राजकारण आहे ते मागे टाकूया. आणि devendra fadnavisanना देखील माझी अशी विनंती आहे की येत्या काळात महाराष्ट्र हिताची त्यांनी गोष्टी कराव्यात, पोलरायझेशन थोडं बाजूला ठेवावं आणि लोकांना कशी मदत करता येईल, महाराष्ट्र कसा समृद्ध करता येईल याच्याकडे लक्ष द्यावं. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रात खूप प्रॉब्लेम्स आहेत. बेरोजगारी एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे. 25-26 वर्षाचे तरुण मुलं आहेत ज्यांना नोकऱ्या नाहीत हाताला, आत्महत्या करतायत ते किंवा कुठेतरी छोट्या मोठ्या कामांवर जातात. म्हणजे बेसिकली त्यांचं जेवढं पोटेन्शियल आहे तेवढ्या पोटेन्शियलचं त्यांना जॉब देखील मिळत नाही. दुसरं म्हणजे आपलं हेल्थ केअर खूप बिघडलेलं आहे. कोविडच्या काळात काय अवस्था झालेली हे मला तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाहीये. तसाच जर एखादा रोग परत आला तर आपली काय तयारी आहे, त्यासाठी आपण परमनंट सोल्युशन काय काढतोय हे बघितलं पाहिजे. ज्या शाळेत जाऊन तुम्ही मतदान केलं त्या शाळेची थोडीशी अवस्था आठवा. ती जिल्हा परिषदेची शाळा कुठल्या परिस्थितीत होती, त्या शाळेत बसून मुलं शिकतात, हे किती भयावह चित्र आहे ह्याच्याबद्दल थोडासा विचार करा. हे असे खूप प्रश्न आहेत ज्याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. आणि सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि एक सक्षम सरकार म्हणून महायुतीने याच्याकडे बघितलं पाहिजे, राजकारण थोडंसं बाजूला ठेवलं पाहिजे. विरोधकांनी देखील राजकारण करत करत सत्ताधाऱ्यांना या मुद्द्यांमध्ये मदत केली पाहिजे. मी थोडंसं राजकारण केलं पाहिजे असं म्हणतोय कारण विरोधकांकडे सध्या दुसरा कुठला मुद्दा नाहीये, त्यांना राजकारणच करावं लागेल त्यांच्या अस्तित्वाला टिकवण्यासाठी. पण सत्ताधाऱ्यांनी देखील आता सध्या थोडंसं लक्ष या मुद्द्यांकडे दिलं पाहिजे आणि महाराष्ट्र कसा समृद्ध होईल, महाराष्ट्र कसा पुढे जाईल आणि आपली लोक कशी पुढे जातील याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. devendra fadnavis, तुम्हाला माझी हीच विनंती आहे की महाराष्ट्राला पुढे घेऊन जावा, महाराष्ट्रासाठी काम करा. धन्यवाद.